बांधवांनो, जय भीम, जय ओबीसी, जय मल्हार. जाफराबाद भोकरदन विधानसभा निवडणूक 2024 वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी दीपक भीमराव बोराडे निवडणूक लढवत आहे. माझ्या प्रचारासाठी उद्या दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता बाजार गल्ली टेंभुर्णी या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे यांची जाहीर सभा होणार आहे. मी या जाफराबाद भोकरदन दोन्ही तालुक्यातील माझ्या तमाम ओबीसी बांधवांना नम्र विनंती करतो की तुमच्या आमच्या हक्क अधिकारासाठी, आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी ओबीसीचं आरक्षण सुरक्षित आणि अबाधित राहावं यासाठी हाकेसर आणि नवनाथ आबा वाघमारे यांनी आपले प्राणपणाला लावून संघर्ष केला. या संघर्ष योद्ध्यांनी राज्यभर उपोषण आणि आंदोलनाच्या माध्यमातून जो एक संघर्ष उभा केला, त्याचा परिणाम आहे की आमचं आरक्षण थोडंफार का होत नाही सुरक्षित राहिलं. या दोन्ही संघर्ष योद्ध्यांना पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी राज्यभरातून हजारोच्या लाखोच्या संख्येनं लोक येत होते. हे दोन्ही आमचे संघर्ष योद्धे ज्या ज्या भागामध्ये गेले त्या भागामध्ये हजारोंच्या लाखोंच्या रॅल्या आणि सभा झाल्या. माझी जाफराबाद भोकरदन तालुक्यातील ओबीसी बांधवांना विनंती आहे, तुम्ही कोणत्याही पक्षात काम करत असा, कोणत्याही मतदारसंघात कोणत्याही उमेदवाराचं आपण काम करत असाल, परंतु तुमच्या आमच्या भविष्याचं संरक्षण करण्यासाठी, तुमच्या आमच्या लेकरांच्या भवितव्यासाठी संघर्ष करणारे <coughs> हाकेसर आणि नवनाथ आबा वाघमारे आपल्या भागामध्ये येत आहे. म्हणून आपलं कर्तव्य बनतं भावांनो की आपण त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी आपण आलं पाहिजे. म्हणून उद्या दिनांक 15 नोव्हेंबर रोजी 4 वाजता एक सभा आपल्या मतदारसंघात अजून होणार आहे, ते मी तुम्हाला दुपारून सांगेल. पण आता संध्याकाळची सभा आपली टेंभुर्णी या ठिकाणी फायनल झालेली आहे, त्या ठिकाणची परमिशन आलेली आहे. त्याच्यामुळं आपण उद्या जास्तीत जास्त संख्येनं टेंभुर्णी या ठिकाणी यावं. मी एक साधारण माणूस आहे, सामान्य माणूस आहे आणि समाजाच्या आग्रहा खातर ही निवडणूक लढवतोय. म्हणून बाकी उमेदवारांसारखं जे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे, मी आपल्याला अपील करतो, एक नोट आणि एक वोट, मला एक वोट देत असताना एक नोट सुद्धा द्यावी. म्हणून उद्या होणाऱ्या <coughs> या सभेसाठी मी आपल्याला गाड्या पुरवू शकणार नाही, मी आपल्याला पैसा पुरवू शकणार नाही. म्हणून ही लढाई संघर्ष जो आहे हा समाजासाठी चाललेला संघर्ष आहे. हा दीपक बोराडेचा वैयक्तिक संघर्ष नाही, नवनाथ आबा वाघमारेंचा वैयक्तिक संघर्ष नाही, प्राध्यापक हाके सरांचा वैयक्तिक संघर्ष नाही, हा सामाजिक संघर्ष आहे. आणि या सामाजिक संघर्षामध्ये आपलं सुद्धा योगदान असावं म्हणून मी आपल्याला अपील करतो, विनंती करतो की आपण आपल्या खर्चानं, आपल्या पदरचे पैसे खर्च करून आपण टेंभुर्णी येथे होणाऱ्या सभेसाठी आवर्जून यावं. उद्या दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता, स्थळ बाजार गल्ली, हनुमान मंदिरा शेजारी, टेंभुर्णी. आपण या. हाके सर, नवनाथ आबा वाघमारे आणि आम्ही आपली वाट पाहतोय. धन्यवाद. जय ओबीसी, जय भारत, जय संविधान.